रामकृष्ण हरी. काश्मीर ते कन्याकुमारी, देहू आळंदी ते भंडे शेगाव वाखरी, जो म्हणे रामकृष्ण हरी अशी देतो ललकारी, तोच खरा माळकरी टाळकरी आणि मोरोपंत वक्तृत्व स्पर्धेतील वक्तृत्व पंढरीचा वारकरी. मी रामकृष्ण हरी हा मंत्र सुरुवातीला म्हटला, त्याच्या पाठीमागे कारण आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहेत रामानंद उगले सर आणि मोरोपंत वक्तृत्व स्पर्धेचे कार्याध्यक्ष आहेत श्रीकृष्ण किंवा कृष्णा कुलकर्णी सर. सन्मान्य विचारपीठावरती उपस्थित असलेले अनेकांत एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष मान्य जवाहर शेठ वाघोलीकर सर, विकास शेठ लेंगरेकर सर, त्याचबरोबर महाविद्यालयाचे प्राचार्य अविनाशजी जगताप सर, सर्व उपप्राचार्य, माझे सर्व परीक्षक मित्र आणि ज्यांनी कालपासून आज 4 वाजेपर्यंत स्पर्धेमध्ये आपल्या विचारांची मांडणी केली ते सर्व स्पर्धक मित्र. मोरोपंत वक्तृत्व स्पर्धा म्हणजे खरोखरच महाराष्ट्राच्या वक्तृत्व कलेचा मानबिंदू आहे. मोरोपंत वक्तृत्व स्पर्धेत अनेक असे नामवंत वक्ते येऊन गेले की ज्यांनी ही स्पर्धा जिंकली आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये एक आपल्या यशाचं शिखर गाठलं. महाराष्ट्रातल्या प्रत्येक सरस्वतीच्या उपासकाला आणि वक्तृत्वावरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक वक्त्याला वाटतं आयुष्यामध्ये एकदा तरी मोरोपंत वक्तृत्व स्पर्धा जिंकावी. या वक्तृत्व स्पर्धेविषयी मलाही खूप आकर्षण लहानपणापासून होतं, पण ज्यावेळेस 2 दिवस काही वक्त्यांना किंवा वक्तृत्वपटूंना ऐकलं त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की सोशल मीडिया, इंटरनेट आणि जे वेगवेगळे ॲप्स आहेत त्या ॲप्सचा थोडा परिणाम तुमच्यावरती झालेला आहे. 10 वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही वक्तृत्व स्पर्धा ऐकायला यायचो त्यावेळेस जो पहिला, दुसरा, तिसरा विद्यार्थी यायचा त्यामध्ये नक्की पहिला कुणाला द्यायचा असा प्रश्न परीक्षकांना पडायचा. पण अलीकड जे काही आपण बोलतोय ते कुठून तरी कुणाचा तरी व्हिडिओ शूट केलेला आहे, कुणाचा तरी यूट्यूबवरच ऐकलेलं आहे आणि नाहीच जमला विषय की गुगल गुरुजींना सर्च केलेलं आहे. पण खरा आनंद हा ग्रंथालयामध्ये जाऊन ग्रंथांच्या सानिध्यामध्ये त्या पानांचा परिस्पर्श ज्यावेळेस आपल्या शरीराला होतो तोच परिस्पर्श मनाला होतो आणि मग उमलत्या बुद्धीच्या उगवत्या पिढीवरती सुसंस्कार होतील हा आशावाद इथे व्यक्त केला जातो. ज्या ज्यावेळेस स्पर्धक इथे यायचे आणि शेवटी जाताना एवढीच माफक अपेक्षा ठेवतो, अरे तुमच्याकडून आमची खूप मोठी अपेक्षा होती आणि तुम्ही व्यासपीठावरून रजा घेताना मात्र माफक अपेक्षा ठेवतो असं का म्हणतात हे काही कळत नव्हतं. जर आपल्याला वक्तृत्व स्पर्धेचा मानकरी व्हायचा असेल तर प्राचार्य शिवाजीराव भोसले यांचा कथा वक्तृत्वाची हा ग्रंथ आपण प्रत्येकाने वाचला पाहिजे. आपलं ग्रंथांचं वाचन वाढलं पाहिजे. त्याचबरोबर अलीकडे व्याख्यानमाला कमी होत चालल्यात, परंतु ज्या महान वक्त्यांची काही व्याख्यानं यूट्यूबवरती आहेत त्या यूट्यूबवरून आपण ऐकलं पाहिजे. आपली भाषा समृद्ध असली पाहिजे, भाषेमध्ये प्रगल्भता असली पाहिजे. काल एका विद्यार्थिनीचं कौतुक करावं असं वाटलं, ज्यावेळेस सूत्रसंचालिकेने तिचं नाव घेतलं गीतांजली. वरती येता येता ती कन्या म्हणाली, मॅडम मी गीतांजली आहे, गीतांजली नाही, माझं नाव गीतांजली आहे. अर्थात हे धारिष्ट्य आपल्याकडे आलं याचा आम्हाला आनंद आहे, परंतु आपल्या वक्तृत्वाला आपल्या वाचनाची, मननाची आणि चिंतनाची गरज आहे. जाता जाता एवढंच म्हणेन, आपण मोरोपंत वक्तृत्व स्पर्धेत आलेला आणि मोरोपंतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही द्वादश नगरी आहे. या द्वादश नगरीमध्ये ज्यावेळेस आपण याल त्यावेळेस आपण मनन, चिंतन, वाचन करून यावं आणि या स्पर्धेची उंची आणखी वाढावी. या स्पर्धेमध्ये परीक्षण करण्याचं सद्भाग्य मला प्राप्त झालं म्हणून तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयाच्या या मोरोपंत वक्तृत्व स्पर्धेच्या समितीला आणि या प्राचार्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे मानकरी वेगवेगळ्या क्षेत्रात आणखी मोठे व्हावेत अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि व्यासपीठाची रजा घेतो. धन्यवाद.